खरोखर आदिवासींचे प्रश्न हे आज देखील गंभीर आहेत. जे काही पन्नास वर्षापूर्वीची परिस्थिती होती आज आज देखील तशी परिस्थिती आहे असं एकंदरीत आपल्याला म्हणावं लागेल. कारण चार पाच दिवसापूर्वी त्र्यंबकेश्वर या ठिकाणी सेंट्रल किचनचा प्रश्न निर्माण झालेला होता, तो मिटत नाही. त्या त्याच्याच पार्श्वभूमीवर आज कळवण या ठिकाणी विद्यार्थ्यांचा आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. एकंदरीत आदिवासी विद्यार्थ्यांवरती कोणाचं लक्ष नाही का असंच आपल्याला म्हणावं लागेल. कारण की आज रोजी गंभीर प्रश्न विद्यार्थ्यांचा आरोग्याचा आणि जेवणाचा झालेला आहे आणि त्याचबरोबर शिक्षणाचा सुद्धा झालेला आहे. का काही पालकांनी सांगितलं का आमचा विद्यार्थी चौथीला जातो, खाजवत असतं रात्रंदिवस, त्या माणसाचा असो का ते विद्यार्थ्याचा असो, त्या ठिकाणी ते आजार हा कमी वयाचा आहे का जास्त वयाचा आहे कुठेही बघत नाही आणि ते एकंदरीत या सर्व विद्यार्थ्यांना त्याची लागण झालेली आहे. मात्र जे संस्था चालक आहेत त्यांनी या ठिकाणी म्हणावं लागेल, कारण की गेल्या चार वर्षापासून हे पालक जे आहेत ते संस्था बदलून मिळण्यासाठी या ठिकाणी पाठपुरावा करत आहेत. मात्र या ठिकाणाहून देखील त्यांना पाहिजे तसं उत्तर मिळाले नाही. त्यांनी दिंडोरी लोकसभेचे खासदार असतील भास्कर भगरे यांना देखील पत्रव्यवहार केलेला आहे. तिथून नाही तर जे कळवण तालुक्याचे आमदार विद्यमान आमदार आहेत नितीन पवार यांच्याशी देखील त्यांनी संपर्क साधलेला आहे असं साधलेला आहे असं माहिती मिळालेलं आहे. तरी देखील त्या लोकप्रतिनिधींनी देखील याकडे लक्ष दिलेलं नाही. तर या विद्यार्थ्यांच्या आरोग्याकडे लक्ष कोण देणार? काही दोन दोन चार दिवसापूर्वी त्र्यंब त्र्यंबकेश्वर या ठिकाणी सेंटर किचन शेडची तक्रार निर्माण झाली होती. त्या ठिकाणी हिरामन खोसकर यांनी त्या तेथील विद्यार्थ्यांचे प्रश्न मोठ्या गांभीर्याने घेतले. मात्र कळवण तालुक्यामधील प्रश्न कोण गांभीर्याने घेणार हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. अंगाला झालेला आहे आणि आपण बघू शकतो का त्यांनी पूर्ण खाजून खाजून हे पुळ्या झालेल्या आहेत आणि पूर्ण शरीर हे त्वचा खराब झालेलं आहे. आपण एकंदरीत बघू शकतो का या ठिकाणी खरोखर विद्यार्थ्यांची परिस्थिती अतिशय गंभीर आहे आणि आपण बघू शकतो का हे पूर्ण शरीर जे आहे.
स्वच्छताच नाही आणि परत त्यांना सगळं शिक्षणाचं पण काही नाही, स्वच्छता नाही, सगळ्यांना खरोच झालेले, त्याच्यामुळे आम्ही थांबलेलो, बाकी दुसरं काही नाही.
काय वाटतं पोरांना?
पोरांकडे बघल्या बघल्या आम्हाला असं वाटतच नाही की पोरं कसं काय राहत असतील, एवढं रात्र रात्र रात्राचे खास होत असेल त्यांना कसं काय. आज आपल्याला झालं तर आपल्याला किती त्रास होत असेल, तर पोरांनी काय करावं? जर आपले पोरं झाले तर आपण करू काय? मग सरांना ते समजायला पाहिजे की पोरं आहेत, यांचे आई वडील नाही, यांना आंघोळ्या करते पाणी.
अक्षरशः त्यांनाच नाही आहे, स्वच्छता जाणीव नाही त्यांना. त्यांना जाणीव नाही तर मुलांची कशी काय पाहतील? एक साधा सोपा विषय आहे. कारण मी माझा मुलगा चौथी आता चौथीला आहे, त्या प्रत्येक वर्षी जातो, आलो पालक भेटला गेलो का अक्षरशः आम्ही मध्ये पण चक्कर मारतो, जाऊन येतो, पाहतो. कारण जर प्रा जी प्राचार्य आहे ती तिला स्वच्छता समजत नसेल तर मुलांची कशी काय अवस्था आहे? सोपा विषय. आणि दुसरी गोष्ट, मुलांना तुम्ही शिक्षणात सांगितलं, शिक्षणाचं मुलांना अजिबात काही येत नाही अजिबात. त्यातून फक्त जे जिच्यावर आई वडील थोडेसे शिकतील ते फक्त A B C D B D C थोडे.
म्हणजे
अ, मी प्रकल्पाला दोन अर्ज दिले. नंतर बगरे सरांकडे गेलो. बगरे सरांकडून लेटर घेऊन नाशिकला गेलो, तरी काही या प्रकल्पाने काही लक्ष घेतलं नाही शाळेचं. सरांना तीन बार सांगितलं तर सर बोलतायत दोन महिने शाळा बदलून देऊ, असं करू तसं करू, पण आतापर्यंत आम्हाला काही कामे झालेच नाही. खरं सांगायला गेलं.
बरं बघा ना,
रात्रीचं झोपच नाही त्यांना.
हे जास्त होऊन गेलं तरी
खाजून खाजून जाम होऊन जात आहे.
हे बघा सर, कसे केलंच नाही.
हे पूर्ण माझ्या मुलाला जास्त कमी झालं, याला लघवीला त्रास होऊ राहिलाय याला. हे बघा ना, हे बघा ना कसं झालंय. हा हा बघा ना, हे ही परिस्थिती काय आहे बघा बरं.
हे म्हणता रोज आम्ही त्यांना आंघोळ
हे म्हणे आम्ही रोज आंघोळ घालतो, पण ही परिस्थिती आज आमचे पोरं इंग्लिश शिकले नाही ना ते परवडतील. ही अशी अवस्था आहे. पण त्यांनी पण काही केलं
हे जर आंघोळ घालत असतील तर हे त्यांना दिसत
हे म्हणे आम्ही रोज साबण लावून आंघोळ घालतो, पण तुम्ही आंघोळ
ते म्हणता आम्ही रोज त्यांना आंघोळ मग हे त्यांना दिसलं का बरं नाही?
काय झालंय?
आज बोलले तर आज म्हणे दवाखान्यात घेऊन जातो. म्हणजे इतक्या दिवसात
हा लक्ष्मण बाबू.
हे पूर्ण अंगाला हे हे डोक्यापर्यंत गेले ना, डोक्यापर्यंत गेले. हे माकडासारखे माकडासारखे खात राहिले.
आम्ही मागे नितीन भाऊ यांना पण अं, सांगितलं का त्यांनी सुद्धा आमच्या मुलांकडे लक्ष द्यावं.
त्यांनी काय उत्तर दिलं होतं तुम्हाला?
करतो करतो म्हणजे सगळं आम्ही बदलून देतो, हे करतो ते करतो, पण त्याचा आतापर्यंत काही रिॲक्शन आला नाही.
आणि खासदारांनी केला होता, खासदारचं पत्र बघितलं?
हो, खासदारांशी आम्ही चर्चा केली, कारण आशाच्या शाळेत आमच्या मुलांची हेळ सांगू राहिले, कारण आम्ही थांबा म्हटले सुधरते सुधरतील, आम्ही चार वर्ष बघितलं पण काय
म्हणजे संस्था चालक
झाली बरं बघा ना,
रात्रीचं झोपच नाही त्यांना.
खाजून खाजून जाम होऊन जात आहे.
हे हे पहा ना. हे
खाजून खाजून
हे बघा सर कसे केलंच नाही.
हे पूर्ण जाम झाले ना. हे पोराला लग याला लघवीला त्रास होऊ राहिलाय याला. हे बघा ना, हे बघा ना कसं झालंय. हा
हात काढ. हे हे काय
हा बघा ना, हे ही परिस्थिती काय आहे बघा बरं.
परिस्थिती काय हे त्यांच्या लक्षात येत नसेल. हे म्हणता रोज आम्ही त्यांना आंघोळ घालतो.
हे म्हणे आम्ही रोज आंघोळ घालतो, पण ही परिस्थिती आज आमचे पोरं इंग्लिश शिकले नाही ना ते परवडतील. ही अशी अवस्था आहे.
हे जर आंघोळ घालत असतील तर हे त्यांना दिसत नसेल.
हे म्हणे आम्ही रोज साबण लावून आंघोळ घालतो, पण तुम्ही आंघोळ
ते तर म्हणता आम्ही रोज त्यांना आंघोळ घालतो.
काय झालंय?
मग हे त्यांना दिसलं का बरं नाही?
आज बोलले तर आज म्हणे दवाखान्यात घेऊन जातो.
खरोखर पोरांची जी आरोग्याची प्रश्न आहे हा खरोखर गंभीर झालेला आहे. आपण बघू शकतो का माझ्यासमोर विद्यार्थी आहेत. आपण त्या विद्यार्थ्यांचे जो खरूज आहे ती संपूर्ण अंगाला झालेली आहे आणि आपण बघू शकतो का त्यांनी पूर्ण खाजून खाजून हे पुळ्या झालेल्या आहेत आणि पूर्ण शरीर हे त्वचा खराब झालेलं आहे. आपण एकंदरीत बघू शकतो का या ठिकाणी खरोखर विद्यार्थ्यांची परिस्थिती अतिशय गंभीर.